संविधान कलम न्यूज, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
जय भारत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वारजे माळवाडी या ठिकाणी. आपल्यासोबत आहेत काँग्रेस पक्षाचे खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष उमेश भाऊ कोकरे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
संविधान कलम न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
मला तुम्हाला असं विचारायचं आहे, गेल्या आठ वर्षापासून संविधान कलम या नावाचं वृत्तपत्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अं, चालत होतं. त्यानंतर आता आपण दोन हजार पंचवीस या वर्षी सोशल मीडिया डिजिटल माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचणार आहे, तर काय सांगाल आपण?
अं, सर्वात प्रथम मी संविधान कलम या वृत्तपत्राचं अभिनंदन करतो. गेल्या आठ वर्षापासूनचा प्रवास मी या ठिकाणी या वृत्तपत्राचा बघत आहे. पुणे शहरामध्ये असन, पुणे जिल्ह्यामध्ये असन किंवा महाराष्ट्रामध्ये असन, जे मुजोर प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना वठणीवर आणायचं काम संविधान कलम यांनी माझ्यामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. गोरगरीब, शोषित, पीडित, वंचित लोकांचा ज्यावेळेस आवाज दाबला जातो प्रशासनामध्ये, शासनामध्ये, तर त्यांना न्याय देण्याचं काम, त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याला वाचा फोडण्याचं काम संविधान कलम हे वृत्तपत्र करत आलेलं आहे. आणि आज डिजिटल मार्केटिंगच्या युगामध्ये संविधान कलम या वृत्तपत्राने त्याच्यामध्ये पदार्पण केलेलं आहे. नक्कीच त्या या वृत्तपत्राला मी शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचाल जी अशी आठ वर्षातली जी झंझावत वाटचाल या ठिकाणी संविधान कलम या वृत्तपत्राने चालू ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये या वृत्तपत्राचे संस्थापक जे असतील शशिकांत भाऊ कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र, तर यांना मी शुभेच्छा देतो. आणि जो आठ वर्षावर आठ वर्षापासून जो झंझावत आहे तो असाच चालू ठेवावा आणि अशाच पद्धतीने लोकशाहीचा चौथा खांब असण्याचं जे उद्दिष्ट आहे वृत्तपत्रांचं, न्यूज चॅनलचं, ते उद्दिष्ट तुम्ही नक्कीच साध्य करावं या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.